नाशिकच्या सिडको परिसरात अंबड पोलिसांनी दुचाकी चोरणाऱ्या तडीपार आरोपीला अटक करून दोन चोरट्या दुचाकी हस्तगत केल्यात. लेखानगर येथील मच्छिंद्र कापसे यांच्या दुचाकी चोरी प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार समाधान शिंदे यांना दुचाकी विक्रीस येणार असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून अंबादास दांडेकर या संशयिताला अटक केली आहे. चौकशीमध्ये त्याने अंबड आणि मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीतून दोन दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली आहे. तपासामध्ये सदर संशयित हा तडीपार असल्याचंही उघड झालंय. पोलिसांनी त्याच्याकडून एक लाख रुपये किमतीच्या दोन दुचाकी जप्त केल्या आहे. पुढील तपास अंबड पोलीस करत आहेत. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पडोळ आणि पोलीस हवालदार राहुल जगताप यांच्या पथकानं केली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.